नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. राज्यामध्ये अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस जो आहे तो बरसायला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दक्षिण भारतामध्ये अवकाळी पावसाने हाहाकार माजवलेला आहे. त्या ठिकाणी जे आहे वादळी वाऱ्यासह जोरदार अशा प्रकारचा पाऊस होतोय. समुद्राला उफान आलेला आहे. तिरुपती बालाजीच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिशय जोरदार अवकाळी पाऊस झालेला त्या ठिकाणी दिसून येतोय आणि राज्यामध्ये देखील काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. तीन डिसेंबर, चार डिसेंबर, पाच डिसेंबर, सहा डिसेंबर, सात डिसेंबर आणि आठ डिसेंबर या तारखांदरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस राहील आणि पावसाचा जोर आणखीन जास्त वाढणार आहे. तर राज्यामध्ये देखील आपल्या अनेक ठिकाणी जे आहे पावसाची सक्रियता अतिशय जोरदार असणार आहे. तर नेमकी ही पावसाची सक्रियता कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाची, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता कमी असेल याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या अंदाजानुसार जे आहे आठ तारीखपर्यंत अवकाळी पावसाचा प्रभाव राहणार आहे. हा पाऊस जो आहे तो जास्त करून आपल्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर कोकणपट्टी आणि विदर्भाच्या पश्चिम विदर्भाचा काही भाग या भागामध्ये अतिशय जोरदार अशा प्रकारचा दिसून येईल. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये कशा प्रकारचा पाऊस असेल, नेमका कोणत्या भागात का पावसाचा प्रभाव कसा असणार आहे याची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊ. तर <clears throat> या यामध्ये एक तारखेपासूनच जे आहे दक्षिण भारतामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. दक्षिण भारतामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह अतिशय जोरदार अवकाळी पाऊस बरसलेला आहे आणि हा पावसाचा प्रभाव आता हळूहळू महाराष्ट्रात देखील बघायला मिळतोय. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या भागाला टार्गेट केले गेलं आहे. यामध्ये जर आपण एकेका भागाचा जर विचार केला तर मराठवाड्यामधील नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर जो आहे भाग आहे तो म्हणजे धाराशिव, लातूर या भागामध्ये अतिशय जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तीन, चार, पाच, सात, सहा तारखेदरम्यान हा पावसाचा जोर आपल्याला या भागामध्ये दिसून येणार आहे. मराठवाड्याचा हा दक्षिणेकडील भाग या भागामध्ये अतिशय जोरदार अवकाळी पाऊस त्या ठिकाणी राहील, त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधानता बाळगणे गरजेचे आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळेल. वार वारा सुटलेला असणार आहे आणि वादळी वाऱ्याचा परिणाम त्या ठिकाणी असणार आहे आणि अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस होईल. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सुद्धा सावध होणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांनी अनेक शेतकऱ्यांनी जे आहे राज्यामध्ये आता कांदा पीक लावलेला आहे, काहींचा मका निघालेला आहे, मका कवळून ठेवलेला आहे, द्राक्ष बागा आहे. या शेतकऱ्यांनी पिकांची काळजी घेणे गरजेचे आहे. आपल्या शेतीचं नियोजन करणे गरजेचे आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा नगर, पुणे भागामध्ये देखील पावसाची सक्रियता आपल्याला बघायला मिळणार आहे. नगरच्या काही भागांमध्ये आपल्याला अतिशय जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळेल, तर पुण्याकडील भागांमध्ये आपल्याला काही भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. त्यानंतर आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये देखील मद मध्यम स्वरूपाचा पावसाचा प्रभाव बघायला मिळेल. ढगाळ वातावरण सगळीकडे सक्रिय राहणार आहे. संपूर्ण राज्यात ढगाळ वातावरण असेल. नागपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता मध्यम स्वरूपाची जाणवत जाणवताना दिसून येणार आहे. त्यानंतर अमरावती, यवतमाळ भागामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल आणि त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पावसाची सक्रियता बघायला मिळेल. बुलढाणा जिल्ह्यामध्ये विशेष करून घाटाखालील जो भाग आहे यामध्ये जळगाव जामोद, नांदुरा, हिवरखेड, तेल्हारा, शेगाव, खामगाव हा जो भाग समाविष्ट होतो या भागामध्ये अतिशय जोरदार अवकाळी पाऊस त्या ठिकाणी बघायला मिळू शकतो. चार, पाच, सहा तारखेदरम्यान, सहा डिसेंबर दरम्यान ही पावसाची सक्रियता या ठिकाणी बघायला मिळू शकते. त्यानंतर कोकणपट्टीचा जो भाग आहे, कोकणामध्ये आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या भागामध्ये देखील अवकाळी पावसाचा प्रभाव बघायला मिळेल. पावसाचा जो जोर आहे तो अतिशय जोरदार त्या ठिकाणी राहील. वादळी वाऱ्यासह ही पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर हा जो भाग आहे या भागामध्ये देखील अवकाळी पावसाचा प्रभाव बघायला मिळणार आहे. तीन तारखेदरम्यान, तीन, चार आणि पाच तारखेदरम्यान ही पावसाची सक्रियता असेल. द्राक्ष बागा असलेल्या शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे, कारण याचा विपरीत परिणाम आपल्याला द्राक्ष बागांवर दिसून येतो या पावसाचा. तसेच ढगाळ वातावरण देखील संपूर्ण राज्यात राहणार आहे, याची देखील सर्व शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी. त्यानंतर जळगाव खानदेश, भुसावळ हा जो भाग आहे, नंदुरबार, धुळे ह्या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. ढगाळ वातावरण सगळीकडे सक्रिय राहणार आहे आणि <clears throat> पावसाची जी सक्रियता आहे ती या भागामध्ये मध्यम स्वरूपाची अशी अशा प्रकारची दिसून येणार आहे. अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा प्रभाव डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बघायला मिळणार आहे. ही आता पावसाची सक्रियता जी आहे तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये असणार आहे. सात आठ डिसेंबरला अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार पाऊस होताना दिसून येईल. विशेष करून मराठवाड्यातील दक्षिणेकडील भाग आणि विदर्भातील जो आहे पश्चिम विदर्भातील घाटाखालील, बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील भाग या भागामध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस दिसून येईल. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेल्या त्यांच्या नवीन हवामान अंदाजानुसार त्यांनी सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की आठ तारखेपर्यंत अवकाळी पावसाचा प्रभाव राहणार आहे, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे.
तर हीच होती आपली आजची पावसाची रा हीच होती आपली राज्यातील पावसाची अपडेट आठ डिसेंबरपर्यंतची. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.